जय शिवराय. आता आपण आहोत शिरकाई देवीच्या मंदिराच्या परिसरामध्ये. हे मंदिर तुम्ही पाहू शकता. हे मंदिर पेशवे काळामध्ये बनवलेलं आहे. त्याचप्रमाणे ही मूर्ती सुद्धा पेशवे काळामध्ये, अलीकडच्या काळामध्ये बनवलेल्या या वास्तू आहेत. दर्शन घेऊ. तर शिरकाई माताचं जे मंदिर आहे ते वरच्या बाजूला आहे. उत्खननामध्ये शिरकाई देवी यांच्या मूर्ती आणि शिळा सापडल्या आहेत, त्या याच मंदिराच्या पाठीमागे हे पाहू शकता. इथं तुम्हाला शिरकाई देवीची मूर्ती आणि त्याचप्रमाणे शिळा पाहायला भेटतील. आता आपण शिरकाई देवीचं ओरिजिनल मंदिर जे होळीच्या मैदानामध्ये होतं ते पाहूया. आपण आलेलो आहोत होळीच्या माळावरती. समोर शिवरायांची मूर्ती आहे आणि हा पाहू शकता, हा भला मोठा चौथरा तुम्हाला इथे दिसेल. शिरकाई माताचं ओरिजिनल मंदिर जे शिवकाळामध्ये होतं ते या ठिकाणी होतं. पाठीमागं मंदिर आणि पुढे सभामंडप अशी मांडणी, एकदम भव्य दिव्य असं मंदिर होतं. तर ज्यावेळेस या होळीच्या माळावरती सण उत्सव वगैरे व्हायचे त्यावेळेस अगोदर शिरकाई माताला पूजलं जायचं. त्यानंतर इथं भव्य दिव्य असं होळी किंवा बाकी सण उत्साहाने साजरे केले जायचे. जय शिवराय.